मी पल्लवी सेनगावकर आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह जनापासून मनापर्यंत सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज अशा नवनवीन ब्रेकिंग न्यूज पाहण्यासाठी सन माय मराठी न्यूज लाईव्ह न्यूज चॅनलला आत्ताच लाईक शेअर सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका अनुसूचित जमातीचे प्रश्न लवकरच निकाली काढणार उपायुक्त धर्मपाल मेश्राम अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांची रात्री उशिरा नांदेड येथे शिष्टमंडळाची भेट घेऊन चर्चा केली दिनांक मार्च बावीस रोजी अनुसूचित जाती जमातीचे आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांनी नांदेड येथे शासकीय विश्रामगृहात शिष्टमंडळाची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे युवा जिल्हाध्यक्ष संतोष तायवाडे व त्यांचे सहकारी यांच्या शिष्टमंडळाची भेट घेतली व त्यांच्या समस्या समक्ष जाणून घेतल्या यामध्ये प्रामुख्याने अनुसूचित जमातीच्या रखडलेली बारा हजार पाचशे पदांची आदिवासी बांधवाची भरती तात्काळ सुरू करावी हा महत्वाचा प्रश्न शिष्टमंडळाने त्यांच्या पुढे मांडला या प्रश्नावर लवकरच मुंबईच्या अनुसूचित जाती जमातीच्या आयोगाच्या कार्यालयात आदिवासी विभागाचे सचिव आयुक्त अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे प्रतिनिधी सोबत संयुक्त बैठक घेण्यात येणार असल्याची माहिती आयोगाचे उपाध्यक्ष धर्मपाल यांनी सांगितले आढावा काढला आहे सुद्धा बैठक घेण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले आदिवासी बांधवांना योग्य न्याय मिळेल यासाठी आयोगाच्या वतीने प्रामाणिक प्रयत्न करण्यात येणार असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली तसेच नांदेड शहर व जिल्ह्यात आदिवासी बांधवाची संख्या मोठ्या प्रमाणात आहे परंतु या ठिकाणी क्रांतीनायक बिरसा मुंडा यांचा पुतळा उभारण्याबाबत नंतरच जिल्हाधिकारी शहर व जिल्ह्यात ठिकाणी क्रांतीनायक बिरसा मुंडा यांचा पुतळा उभारण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याबाबत त्यांना निर्देश देण्यात येतील असे त्यांनी स्पष्ट केले मांडलेले आहेत जसं सरळ सेवेतील रखडलेली बारा हजार पाचशे पदांची आदिवासी बांधवांची विशेष भरती तत्काळ सुरू करावी हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न त्यांनी माझ्या समक्ष मांडला लवकरच मुंबईच्या अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या कार्यालयामध्ये आदिवासी विकास विभागाचे सचिव असतील आदिवासी विकास विभागाचे आयुक्त असतील आणि अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे प्रतिनिधी असतील या सगळ्यांची एक संयुक्त बैठक मी या विषयाच्या संदर्भाने बोलावणार आहे मी आता टी आर टी आयचा देखील काढलेला आहे आणि त्याची देखील बैठक करू आणि निश्चितपणानं या सगळ्या माझ्या आदिवासी बांधवांना कोणत्या योग्य पद्धतीनं न्याय मिळेल यासाठी अनुसूचित जाती जमाती यावे म्हणून निश्चितपणानं आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू त्याचप्रमाणे यांनी जी एक मागणी मला या ठिकाणी केलेली आहे की नांदेड शहर आणि जिल्ह्यामध्ये आदिवासी बांधवांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे परंतु या ठिकाणी क्रांतिनायक बिरसा मुंडाजींचा कोणताही पुतळा देखील या ठिकाणी नाही आहे मी जिल्हाधिकाऱ्यांना बैठक करेन आणि त्यातून त्यांना सांगेन की कोणत्याही परिस्थितीत नांदेड जिल्ह्याच्या परिसरामध्ये शहरामध्ये मोक्याच्या जागेवरती क्रांतीनायक बिरसा मुंडा पुतळ्यासाठी जागा मिळाली पाहिजे अशा पद्धतीचं देखील बैठक आणि त्या पद्धतीची निर्देश निश्चितपणानं येत्या भविष्यात मी संयुक्त बैठकीमध्ये जारी करेन